Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. या अनुषंगानं पालघर पोलीस दलाकडून जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात सदर 7 कलमी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत 1 वेबसाईट, 2 सुकर जीवनमान, 3 स्वच्छता, 4 तक्रार निवारण, 5 कार्यालयीन सोयीसुविधा, 6 आर्थिक व औद्योगिक गुंतवणुकीस प्रोत्साहन, 7 क्षेत्रीय कार्यालयांना भेटी इत्यादी विषय आहेत. पालघर जिल्हा पोलीस दलाचे पोलीस प्रशासन लोकाभिमुख तसंच गतिमान करता यावं यासाठी युजर फ्रेंडली वेबसाईट बनवण्यात आली. नागरिकांसाठी चॅटबॉक्स सुविधा, सुकर जीवनमान अंतर्गत सायबर सुरक्षित पालघर मोहीम, AI based chatbot, स्वच्छता मोहीम, तक्रार निवारण दिन, ई ऑफिस कार्यप्रणाली, व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टम, कार्यालयीन कामकाजामध्ये AIचा वापर, पेट्रोलिंगवर देखरेखीसाठी थर्ड I application असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले आहेत. 7 कलमी कार्यक्रमांतर्गत पहिल्या 50 दिवसाच्या आढाव्यात पोलीस विभागातील पालघर जिल्हा पोलीस दलानं महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. त्या अनुषंगानं दिनांक 27/2/2025 रोजी सह्याद्री अतिथीगृह, मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सादरीकरण पार पडलं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. सदरचा 7 कलमी कार्यक्रम हा बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर, विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक पालघर यांच्या संकल्पनेतून तसंच मार्गदर्शनाखाली सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसंच अंमलदार व पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार यांनी यशस्वीरित्या राबवला आहे. Naresh Jadhav, Daksh police news, Palghar.